राष्ट्रीय राजधानी क्षेत्र वाहतूक महामंडळाने म्हणजेच NCRTCने Delhi च्या सराय काले खान आणि Meerut मधील मोदीपुरम दरम्यानच्या संपूर्ण NamoBharat कॉरिडॉरवर NamoBharat रेल्वे गाड्यांची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. या चाचणी दरम्यान 82 किलोमीटरचा प्रवास एका तासापेक्षा कमी वेळात पूर्ण करण्यात आलाय. यावेळी MeerutMetro गाड्या देखील NamoBharat गाड्यांसोबत धावल्या आणि या प्रणालीने यशस्वीरित्या चाचण्या पूर्ण केल्या आहेत. Delhi, गाझियाबाद आणि Meerut दरम्यान राबविल्या जाणाऱ्या भारतातील पहिल्या NamoBharat कॉरिडॉरमधील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. चाचणी दरम्यान NamoBharat गाड्या ताशी 160 किलोमीटर या त्यांच्या कमाल ऑपरेशनल वेगाने 82 किलोमीटर मार्गावरून अखंडपणे धावल्या. सध्या 11 स्थानकांसह कॉरिडॉरचा 55 किलोमीटरचा भाग प्रवाशांसाठी आधीच कार्यरत आहे. Meerut साऊथ आणि मोदीपुरम डेपो दरम्यान Meerut मेट्रोच्या चाचण्या देखील वेगानं सुरू आहेत. Meerut मेट्रोच्या 23 किलोमीटर विभागात 13 स्थानकं आहेत. त्यापैकी 18 किलोमीटर मार्ग हा एलिव्हेटेड आणि 5 किलोमीटर मार्ग हा भूमिगत आहे. NCRTCने गाठलेला हा टप्पा NamoBharat कॉरिडॉरच्या पूर्ण कार्यान्वित होण्याच्या दिशेनं एक प्रगतीचं महत्त्वपूर्ण सूचक आहे.